नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सदलगा येथील ग्रामदैवत हजरत ख्वाजा शमशुद्दीन शमनमीर रहमतुल्ला बाबांचा उरूस सोमवार दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रारंभ होणार असून शुक्रवार दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. सोमवार दिनांक वीस रोजी रात्री संदल गलेप व दंडवत कार्यक्रम श्री अजित सिंह आप्पासाहेब निंबाळकर सरदेसाई नणदीकर सरकार यांच्यातर्फे गावकामगार पाटील श्री रावसाहेब नाना पाटील परिवार, मुजावर बांधव व हुद्दार परिवाराकडून मानाचा गलेप चढवणे, गंधाचा संदल लेप लावण्याचा कार्यक्रम आहे. मंगळवार दिनांक एकवीस रोजी उरसाचा मुख्य दिवस असून त्या दिवशी नैवेद्य कंदुरीचा कार्यक्रम आहे. उरसानिमित्त दर्गा चौकामध्ये मेवा, मिठाई, खेळणी व विविध प्रकारच्या दुकानांची मांडणी करण्यात आली आहे. उरूस काळातील कार्यक्रम याप्रमाणे आहेत. मंगळवार दिनांक एकवीस रोजी उरसाचा मुख्य दिवस असून त्या दिवशी नैवेद्य कंदुरीचा कार्यक्रम आहे. उरसानिमित्त दर्गा चौकामध्ये मेवा, मिठाई, खेळणी व विविध प्रकारच्या दुकानांची मांडणी करण्यात आली आहे. उरूस काळातील कार्यक्रम याप्रमाणे आहेत. मंगळवार दिनांक एकवीस रोजी पहाटे पाच वाजता हिंदुस्तान फायरवर्क्स आलास यांच्या शोभेच्या दारूच्या आतिषबाजीचा कार्यक्रम, तर रात्री नऊ वाजता उस्ताद चांद कादरी यांचा कवाली कार्यक्रम. बुधवार दिनांक बावीस दुपारी एक वाजता रायना नगर येथे बकऱ्यांची टक्कर, रात्री नऊ वाजता दर्गा चौक परिसरात ऑर्केस्ट्रा. गुरुवार दिनांक तेवीस रोजी सकाळी नऊ वाजता सहा गुंठा प्लॉट येथे बैलगाडी घोडागाडी शर्यत, दहा वाजता सरकारी दवाखाना नेज रोड येथे श्वानांची शर्यत, रात्री आठ वाजता दर्गा चौक परिसरात राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवरील कलाकारांचा भव्य हास्य महोत्सव व संगीत संध्या कार्यक्रम होणार आहे. शुक्रवार दिनांक चोवीस रोजी रात्री नऊ वाजता दर्गा चौक परिसरात ऑर्केस्ट्रा अशा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. एस बी न्यूजसाठी प्रतीक कदम.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.